सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. तर इथं जो तुम्हाला पुढे सेट दिसतोय ना माझ्या, तो 3 in 1 combo set आहे. म्हणजे तुम्ही या सेटमध्ये 3 प्रकारचे ब्लाऊज शिवू शकता. पहिला आहे कटोरी ब्लाऊज. कटोरी ब्लाऊजचा तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे आणि त्याच्या या बाह्या आहेत. बाह्या सर्व साईजच्या तुम्हाला वेगवेगळ्या मिळतील. अशा पद्धतीने बाह्या आतमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि इथं हे फोरटक्सचे समोरचे भाग, त्याच्यावरती मार्किंग वगैरे केलेली आहे आणि जे पाठीमागील भाग आहे त्याच्यावरती साईज लिहिलेली आहे, त्याची उंची वगैरे सर्वच लिहिलेली आहे. आणि ज्या क्रॉस पट्ट्या आहेत ना त्या फोरटक्स आणि कटोरी या दोन्ही सेटला चालतात. कटचे समोरचे भाग मिळतात आणि त्याचसोबत एक तुम्हाला लांब बाही आणि असा एक महत्त्वपूर्ण चार्ट मिळतो. तर या सेटची किंमत आहे 1800 रुपये, 1800 रुपये. सेटची प्राईज आहे स्टार्टिंग 650 रुपयेपासून. कटोरी ब्लाऊज 28 ते 38 650 रुपये. तसंच कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्स कट ब्लाऊज कॉमन जर घेतलं, म्हणजे 2 in 1 combo set जर घेतलं तर 950 रुपये. तसंच कटोरी blouse, prince cut blouse, four tucks blouse इथं जसा सेट दिसतोय ना तसंच सेम 28 ते 38 जर सेट घेतला तुम्ही तर 1250 रुपयाला मिळतो. आणि तसंच कटोरी प्रिन्स कट 28 ते 42 तो 1350 रुपये आणि 28 ते 50 साईजपर्यंत अवेलेबल आहेत आपल्याकडे सर्वच प्रकारचे कटिंग्स. ज्यांना जे ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. तुम्ही व्हॉट्सअपवरती मला मेसेज केल्यानंतर सर्व रेट समजतील सर्व सेटचे. पॅटर्नवरून ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात, भरपूर त्यांनी ऑर्डर केलेले आहेत. तर हे कटिंग्स जे आहेत ना, मी कटिंग्स 4 वर्ष झालं देत आहे आणि माझे 2 यूट्यूब चॅनल आहेत. एक आहे TOP मराठी शिवणकला, दुसरा आहे भाग्यश्री टॉप शिलाई क्लास. या दोन्ही चॅनलचे सबस्क्रायबर मिळून जे आहेत ते 4 लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहेत. पेपरची क्वालिटी पण छान आहे आणि माझ्याकडे सर्वच प्रकारचे कटिंग्स आहेत. ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात, भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत आणि त्यातल्या 70 ते 80% ताईंनी माझे कटिंग्स डबल टिबल ऑर्डर केलेले आहेत, कारण ब्लाऊज एवढे परफेक्ट बसतात त्यामुळे त्या माझ्याकडे जे सेट आहेत अवेलेबल ते सर्व सेट घेत आहेत. तुम्हाला पण असेच कस्टमरचे ब्लाऊज छान पद्धतीने शिवायचे असतील तर हे कटिंग्स ऑर्डर करा आणि या पेपर कटिंगवरून ब्लाऊज कट करायला खूप कमी वेळ लागतो. या पॅटर्नवरून ब्लाऊज कसे कट करायचे आहेत त्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. पॅटर्न मिळाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पण मिळतील. आणि इथे असे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत. आता हे पोस्टामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा म्हटलं. चला, हे पार्सल मी आता बॅगमध्ये भरून जाणार आहे.
तर हो, हे आपले कटिंग्स जे आहेत ते सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने घरपोच मिळतात. तुम्हाला कुठेही आणायला जायची गरज नाही. पोस्टमॅन भैया तुम्हाला घरपोच पार्सल आणून देतात. माझ्याकडे दोन पद्धती अवेलेबल आहेत. एक आहे कॅश ऑन डिलेवरी आणि दुसरं आहे ऑनलाईन पेमेंट. दोन्ही पद्धतीने तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन पेमेंट केलात ना तर तुम्हाला डिलेवरी चार्जेस लागणार नाहीत. कॅश ऑन डिलेवरीची प्रोसेस वेगळी असते, त्यामुळे डिलेवरी चार्जेस एक्स्ट्रा लागतात, 100 रुपये एक्स्ट्रा लागतात. तुम्ही 650 रुपयेचा सेट घेतलात तर 100 रुपये एक्स्ट्रा लागतात, म्हणजे 750 रुपयाला सेट मिळतो. तर पार्सल टाकण्यासाठी मी पोस्टामध्ये जात आहे. थोडासा शूट घेतलेला आहे बाहेरचं, म्हणजे इथलं पोस्ट ऑफिस वगैरे. तर काही ताईंना वाटेल की आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं आणि पार्सल जर आलं नाही तर आम्ही काय करायचं, फ्रॉड वगैरे आहे असं वाटेल. असं काहीच नाही. मी 4 वर्ष झालं कटिंग्स देत आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने घेऊ शकता. ऑनलाईन पेमेंट केलं तर तुमचीच बचत होणार आहे 100 रुपयाची आणि कॅश ऑन डिलिव्हरीने जर घेतलं तर 100 रुपये डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा लागतात. जोपर्यंत पार्सल मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. तर हे आहे आमच्या इथलं लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातलं हे पोस्ट ऑफिस. तर आज जे हे पार्सल घेऊन आलेले आहेत ते एक दिवसाचे आहेत. तर रोज भरपूर ऑर्डर येत असतात आणि रोजच्या रोज मला पोस्टामध्ये पार्सल टाकण्यासाठी यावं लागतं. तर ज्या ताईंना ऑर्डर करायचे आहेत हे कटिंग्स, त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती मेसेज करा, तुम्हाला पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. चला, ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑनलाईन पेमेंट करू शकता. फ्रॉड वगैरे असं काही होणार नाही. तुम्हाला पार्सल घरपोच मिळतं. कॅश ऑन डिलिव्हरीने घेऊ शकता. फक्त यामध्ये एवढाच फरक आहे, कॅश ऑन डिलिव्हरीने जर घेतलं तर तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहेत 100 रुपये. तर इथे पुढे पाहू शकता, अशा पद्धतीने कॉमनमध्ये तुम्हाला सेट मिळणार आहेत. तर इथे तुम्हाला रेट पण दिलेले आहेत. 2 in 1 28 ते 38 950 रुपये, 3 in 1 28 ते 38 1250, अशा पद्धतीने वेगवेगळ्या सेटचे वेगवेगळे रेट आहेत. तर इथं अशा पद्धतीने भरपूर त्यांनी मला ब्लाऊज शिवून त्यांचे फोटोज पाठवलेले आहेत आणि सोबत सोबत छान छान अभिप्रायसुद्धा दिलेले आहेत. खूप सारे असे अभिप्राय आहेत माझ्या फोनमध्ये, पण तुम्हाला जेवढे इथं देता येतील तेवढे दिलेले आहेत. सर्व देणं काही शक्य नसतं. चला मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.